नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज मी तुम्हाला जेवणानंतर खाल्ला जाणारा पाचक मुखवास घरी कसा बनवायचा ते करून दाखवणार आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत असणार आहे. यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट्स मी वापरलेले आहे त्या प्रत्येकाचे तुम्हाला फायदेही मी सांगणार आहे. जेवणानंतर मुखवास खायला सर्वांना आवडतो, त्यामुळे चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण एका बाउलमध्ये मुखवाससाठी वापरलं जाणारं पाणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथं दोन चमचे हळद घेतलेली आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण याने मुखवासाला चव छान येते. त्यानंतर मी इथं एक लिंबाचा रस घातलेला आहे आणि थोडं काळं मीठ पण घातलेलं आहे. तर संचाखाराचा जो खडा असतो म्हणजेच काळ्या मिठाचा जो खडा असतो तो मी अर्धा तास पूर्वी पाण्यात भिजत ठेवलेला होता. तुम्हाला काळ्या मिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही काळ्या मिठाचं पण पाणी लगेच करू शकता. बघा, हा अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खडा मी पाण्यात भिजत ठेवलेला होता. आता हे सर्व पाणी मी गाळून घेते, कारण या खड्यामध्ये थोड्या काड्या वगैरे असतात, त्यामुळे मी हे पाणी गाळून घेतलेलं आहे. नंतर आपण जे रेग्युलर मीठ यूज करतो ते अर्धा चमचा यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व पाणी चांगलं ढवळून घ्यायचं. पाणी थोडं कमी वाटत होतं, त्यामुळे मी साधं पाणी दोन चमचे घातलेलं आहे. मुखवास बनवण्यासाठी मी सर्वात आधी ओवा घेतलेला आहे. आता ओव्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि ओवा चांगला भिजवून घ्यायचा. मी चार चमचे पाणी घालून ओवा चांगला भिजवून घेत आहे. ओव्यामध्ये ना carbohydrates, protein, fat, fibre, sodium, iron, vitamin C असे घटक असतात. त्यामुळे आपल्या पोटामध्ये गॅस होत नाही आणि आपली पचनक्रियाही चांगली राहते. ओवा माझा चांगला पाण्यामध्ये भिजवून झालेला आहे. याला अशा प्रकारे चांगलं मोकळं करून साईडला ठेवून देऊ. तर यानंतर मी पुढचा पदार्थ वापरलेला आहे फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस, याला अलसी पण म्हणतात. पण मी चार चमचे पाणी घालून ही जवस चांगली भिजवून घेते. जवस ही मी प्लेन आणलेली होती, म्हणजे रोस्ट केलेली नव्हती. जवस सुद्धा मी इथं शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आता याला पाणी टाकून यामध्ये चांगली हिला पण भिजवून घेते. जवस पण मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. ओमेगा थ्री आणि फायबर हे दोन घटक ह्या जवसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असतात. जवस पण माझी चांगली भिजवून झालेली आहे. आता हिला पण मी साईडला ठेवते. आता पुढचा घटक आहे पांढरी तीळ म्हणजे सीसेम सीड्स. यामध्ये सुद्धा चार चमचे पाणी घालून ही चांगली भिजवून घेते. पांढऱ्या तीळमध्ये ना कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात असतं, iron, vitamin B six, sodium, protein याचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणाचे स्रोत हा पांढरा तीळ आहे. रोज सकाळी दोन चमचे भाजलेले तीळ खाणं फार उपयुक्त असतं. उपवासमध्ये चौथा जो मी घटक वापरते आहे तो आहे सौंफ. यात सुद्धा चार चमचे पाणी घालून सौंफ मी भिजवून घेते.
शोपमध्ये vitamin C, iron, protein, sodium आणि खूप मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असतं. उन्हाळ्यात शोफ खाणं फार फायदेशीर असतं, कारण शोफ ही थंड असते आणि उन्हाळ्यामध्ये पोटाची उष्ण उष्णता कमी करण्यासाठी शोफचा खूप मोठा उपयोग होतो. शोफला पाणी लावून झालेले आहे. आता माझा सगळ्यात शेवटचा पदार्थ म्हणजे धनाडाळ. डाळमध्ये आता सर्व उरलेलं पाणी टाकून त्याला चांगलं भिजवून घेते. धनाडाळ तर सर्वांनाच आवडते, माझी पण खूप फेवरेट आहे. यामध्ये vitamin C, zinc, sodium, iron, calcium, fibre, protein हे धनाडाळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते. धनाडाळ ही डायबिटीसच्या लोकांसाठी खूप उपयोगाची असते. मुखवासमध्ये मी हे पाच प्रकारचे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. आता मी ह्या सर्वांना उन्हामध्ये वाळत ठेवते. चांगलं कडकडीत उन्हामध्ये चार ते पाच तास चांगलं याला वाळू द्यायचं. सकाळीच या सर्वांना पाणी लावून ठेवलेलं होतं. आता मी हे भाजण्यासाठी दुपारी पाच वाजता घेईल. तर मग आता दुपारचे पाच वाजलेले आहेत आणि तोपर्यंत आपले हे सर्व घटकही चांगले सुकलेले आहेत. आता एक एक करून आपण हे भाजून घेऊ. प्रत्येकाचं भाजण्याचं प्रमाण हे वेगवेगळं असल्यामुळे आपल्याला हे वेगवेगळंच भाजून घ्यायचे आहे. सर्वात आधी मी ओवा भाजून घेत आहे. याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला ओवा चांगला भाजून घ्यायचा आहे. ओवा खाल्ल्याने पोटात गॅस होत नाही आणि आपली पचनक्रियाही चांगली सुधारते. त्यामुळे ओवा खाणं हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. खास करून बाळंतीण स्त्रीसाठी सुद्धा मी दाखवलेल्या ह्या पद्धतीनुसार मुखवास केला तरी बाळंतीण बाई सुद्धा हे हा मुखवास खाऊ शकते. बघा, अशा प्रकारे आपल्याला ओवा चांगला कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि ओवा चांगला भाजला गेला की तो एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ओवा चांगला भाजून झालेला आहे, मी याला काढून घेते आणि आता यानंतर मी यामध्ये सोफ घालणार आहे. हिलाही चांगलं हिचा कलर बदलेस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शोफ ही थंडी असते, त्यामुळे आपल्याला जर पोटात उष्णता असेल किंवा शरीरात उष्णता असेल तर त्याने आपल्याला थंडावा मिळतो. सोफ खाल्ल्याने पचनक्रिया ही आपली व्यवस्थित राहते आणि रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढत असते. बघा, अशा प्रकारे आता आपली शोफ भाजून झालेली आहे. आता यानंतर मी जवस घेत आहे भाजण्यासाठी. जवस ही सुद्धा शरीरासाठी खूप उपयोगी असते. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स व फायबर खूप मोठ्या प्रमाणात असते आणि ही जवस आपल्या शरीरातलं पित्त कमी करण्याचं काम करते. याने आपली भूक वाढते आणि दातांसाठी सुद्धा हे जवस उपयोगी असते. जवसही आता आपली चांगली भाजून झालेली आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि यानंतर यामध्ये धनाडाळ टाकते आणि ही सुद्धा कलर येईपर्यंत भाजून घेते. धनाडाळ ही माउथ फ्रेशनरचं काम करते. यामध्ये आपल्या जर रक्ताची कमी असेल आपल्यामध्ये तर ती रक्ताची कमी ही धनाडाळ भरून काढत असते आणि डायबिटीसच्या लोकांसाठी सुद्धा ही धनाडाळ खूप उपयोगी असते.
चणा डाळ भाजून झालेली आहे. आता मी यामध्ये पांढरं तीळ भाजून घेते. ही आपलं कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, यकृत निरोगी ठेवते, हाडं मजबूत करते आणि त्वचेसाठी सुद्धा ही खूप फायदेशीर असते आणि आपली कमजोरी पण पांढऱ्या तीळमुळे दू-, दूर होत असते. बघा, अशा प्रकारे मी सर्व जे जिन्नस आहे ते सगळं भाजून घेतलेले आहेत. आता ह्या सर्वांना एकत्र करायचं आणि थंड होऊ द्यायचं. आपला मुखवास तयार आहे. हा मुखवास थंड झाला की याला काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि रोज जेवणानंतर दोन चमचे तरी याला घेतलं पाहिजे, जेणेकरून आपण जे जेवण केलेलं आहे ते व्यवस्थित पचन होतं. मुखवास करत असताना मुखवास मध्ये असलेले प्रत्येक घटकाचे तुम्हाला मी फायदे सांगितलेले आहेत. मी तुम्हाला जी ही मुखवासाची रेसिपी दाखवलेली आहे ही बाळंतीण स्त्रीसाठी सुद्धा उपयोगी आहे. फक्त यामध्ये थोडं ओव्याचं प्रमाण जास्त करायचं. मी, अ, ज्यावेळेस मी ही बाळंतीण झाले होते त्यावेळेस माझ्या आईने सुद्धा अशाच प्रकारे मला मुखवास करून दिलेला होता. तुम्हाला मी दाखवलेली ही पाचक मुखवासाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सोबतच तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला मी दाखवलेल्या रेसिपी आवडता आहेत की नाहीत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.